नमस्कार मित्रांनो, Aatla Awaj या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज मी तुम्हाला एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल आपल्याला जाणून घ्यायचं आहे की जे मुंबईत आल्यानंतर मुंबईमध्ये बेस्टमध्ये नोकरी करून आपल्या विठुरायाची इनामे इतबारे वारी न चुकता त्यांनी अखंड चाळीस वर्ष त्यांची जवळजवळ वारीची झालेली आहे. तर त्यानिमित्ताने आपण एक त्यांचा हा चाळीस वर्षाचा वारीचा अनुभव त्यांच्या मुखातून आपण ऐकणार आहोत. आणि ह्या ज्या व्यक्ती ज्या पद्धतीने म्हणजे वारी म्हणजे अखंड वारी ही चाळीस वर्ष चाळीस पंचेचाळीस वर्ष त्यांची झालेली आहे, तर अशा याच्यामध्ये कुठल्या अशा पद्धतीचं त्यांना म्हणजे एक एक सुखप्राप्त किंवा एक आनंद असा कुठला मिळतोय की जेणेकरून ते अखंडपणे चाळीस पंचेचाळीस वर्ष वारी त्यांची न चुकता त्यांनी विठ्ठलाची मनोभावे केली आहे, तर हे त्यांच्या मुखातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीची हे जे व्यक्तिमत्व आहे ते सुदैवाने माझे वडील म्हणजे माझे बाबाच आहेत. तर मलाही लहानपणापासून उत्सुकता आहे की बाबा का माझे वडील एवढे अखंडपणे ही वारी करतायत किंवा काय. तर आजही तुमच्या माध्यमातून या आपल्या Aatla Awaj यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला मलाही ते जवळून जाणून घेता येईल. तर आपण सुरुवात करूया या कार्यक्रमाला. बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बाबा मला सांगा, तुम्ही मुंबईत किती साली आले?
मुंबईत त्यावेळेस सीजनला यायचो मी, चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरच्या मे महिन्यात आंब्याचं सीजन, गोपीनाथ शेटकडे दोन महिन्यासाठी.
अच्छा अच्छा, म्हणजे हां हां म्हणजे तुम्ही यायच्या आधी बेस्टमध्ये लागायच्या आधी तुम्ही अनेक छोटी मोठी कामं केली.
हां हां, छोटी मोठी कामं. नंतर मग वसंत ममताजी काळे त्यांच्या ते प्रेसमध्ये होते ना
हां हां
डोंगरीवर,
हां, त्यांच्याबरोबर पण तुम्ही कामं केलेली आहेत.
त्यांच्याबरोबर काम केलं.
मला सांगा तुम्ही मग बेस्टमध्ये किती साली लागले?
मग ते काम करता करता मग लायसन काढायची मला माहिती भेटली.
अच्छा, हां हां हां, अच्छा, जे तुमचे मामांचे मुलं.
दशरथ दरेकर यांनी मला माहिती दिली, म्हणजे हां हां त्यांनी माहिती दिली.
हां हां हां, त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलं तुम्हाला त्यावेळेस.
हां
त्यावेळी मग तुम्ही तो बॅच असतो तो तुम्ही काढला आणि मग बेस्टमध्ये तुम्ही किती साली लागले मग?
हो हो. अप्लायमेंटला बॅच काढून हे केला आणि मला एकोणऐंशीला कॉल आला.
अरे वा, म्हणजे एकोणीसशे एकोणऐंशी साली तुम्ही बेस्टमध्ये रुजू झाले.
हां हो.
तुम्ही कुठल्या पदावर तुम्ही हे केलं?
एक कंडक्टर म्हणून भरती झालो.
अच्छा, कंडक्टर म्हणून भरती झाले आणि त्याची पूर्ण ती सेवा तुम्ही हे केली.
बर हो.
अच्छा, आणि हे सगळं हे बाबा होत असताना तुम्हाला गळ्यात माळ तुम्ही कधी घातली?
ते कार्तिक वारीला गेलो होतो, वडील आले होते गावावरून
तुमचे? अच्छा.
आणि मामा पण असायचे.
हां
ते रिटायर झाले म्हणल्यावर ते यायचे.
हां हां.
मामा रिटायर नव्हते झाले, वडील आमचे रिटायर झाले.
तुम्ही साधारणतः किती वर्षाचे असाल तरी?
क तरी पंचवीस पंचवीस वर्षाचा असेल.
म्हणजे पंचवीस वीसी पंचवीसी मध्ये तुम्ही माळ घातली.
हां, पंचवीस. हो.
अच्छा, मग ते
का अगोदर घरात काही म्हणजे तसं नसतंच आपल्या घरात.
हां हां म्हणजे माळकरी असं हे वातावरण.
हां, वडील वडील वारकरी होते.
हां बरं, मग बेस्टमध्ये तुम्ही लागल्यानंतर मग पहिली वारी तुमची किती साली झाली म्हणायची?
पहिली वारी गणपत भिकाजी काळे उर्फ दादा डोंगरीवर राहायला असायचे, कॅडबरीमध्ये कामाला असायचे.
हम्म. अच्छा. हां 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 हां.
मग त्यांची माझी जोडी असायची. ते म्हणले आपल्याला इकडं जायचं आहे आज आषाढी वारीसाठी.
अच्छा, मग हां हां हां.
मग एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये एस टीनं हा एस टीनं पहिली वारी सुरू केली.
पहिली हां हां एस टीने. अच्छा.
हां,
आणि मग तेव्हा मग कसा प्रवास असायचा, मग वारीचा प्रवास कसा असायचा तेव्हा?
आता इकडनंच त्या गाड्या बुकिंग असायच्या ना.
हां.
हां, दशमीला पंढरपूरला जायचं, एकादशीला थांबायचं, जागर करायचा, द्वादशी सोडून परत कामाच्या ठिकाणी यायचं.
अच्छा. हां हां हां. म्हणजे मला वाटतंय एकोणीसशे एकोणऐंशी एकोणऐंशी साली तुम्ही रुजू झाले आणि पंच्याऐंशी साली पहिली वारी केली.
हां, हो.
म्हणजे या सहा वर्षात तुम्ही पहिली वारी करायला तुम्ही सुरुवात केली आणि आज कार्तिकेला जायचं.
अगोदर कार्तिकेला जायचं ना, फक्त कार्तिकेचा कार्तिक वारी.
अच्छा, मग आता ह्या सहा वर्षाच्या ह्याच्यामध्ये आता त्या वारीला तुम्ही पंच्याऐंशी साली वारीला गेले तेव्हा किती दिवसाची रजा टाकून गेले?
तेव्हा तीन दिवसाची रजा.
अच्छा, त्यावेळेस तुम्हाला ती रजा मंजूर झाली तशी?
हां हां, तीन दिवसाची रजा कार्तिकेला, पंढरपूर वारीला बसने जायचं, बसने यायचं, तीन दिवसाची रजा.
अच्छा. हां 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 हां.
विकली जॉईन करायची.
अच्छा, तुम्ही याच्यामध्ये मग कधी खंड पडलाच नाही तुमचा या वारीमध्ये?
नाही, कारण कीर्तन वगैरे सप्ते वगैरे नवी मुंबईत
सगळीकडे तुमचं म्हणजे हे.
हो, इकडून कांदवलीपर्यंत, इकडे कॉटन ग्रीनचा सप्ताह, राम राम मंदिर
अरे वा. हा, पहिले मला वाटतं नवी मुंबईत त्या मानाने एवढे सप्ते होत नव्हते त्या मानाने.
होत नव्हते, त्यामुळं मग
हा हा. त्यामुळे मग जिथे कीर्तन तिथे तुम्ही, मलाही आठवतं तुम्ही, मी पण तुमच्या बरोबर बऱ्याच वेळा गेलेलो आहे.
जिथं कल्याण कल्याणपर्यंत जायचा.
हा हा, कल्याणपर्यंत तुमचं म्हणजे हे जाणार.
हो,
बघा मंडळी, मला या ठिकाणी हे सांगायचं की एक निस्वार्थी भाव किंवा विठ्ठलाप्रती एक निस्वार्थी सेवा किंवा त्याची एक आवड असेल तर माणूस कुठल्याही म्हणजे ते कुठल्याही ठिकाणी मग ते कीर्तन असू दे, त्याची मग त्या कीर्तनाचं श्रवण करण्यासाठी तो मग मागे पुढे बघत नाही.
ती आवड निर्माण झाली ती.
मग तो तिथे ती जागा जवळ आहे का लांब आहे ते मग त्याच्यासाठी ते एक क्षुल्लक असतं. मला सांगा तुम्ही बाबा, ह्या तुम्ही आता रिटायर किती साली झाले?
रिटायर्ड दोन हजार अकरा साली.
दोन हजार अकरा साली. आणि दोन हजार अकरा साली आणि मग नेमकी पायवारी तुम्ही किती साली चालू केली?
मोहिनीचं माझ्या लग्न दोन हजार पाच साली झालं.
बरं,
त्याच वर्षी पायी पायवारीचा निर्णय घेतला.
अच्छा. पण मग मला वाटतंय ते हा
गणपत हा गणपतदादा म्हणले आपल्याला यावेळी पंढरपूरची वारीला जायचे आपल्याला. त्यांनी ती स्फूर्ती दिली पायवारीची.
हा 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 तुमचे ते म्हणजे आपण म्हणू मित्र किंवा मोठे भाऊ अशा पद्धतीने, म्हणजे त्यांचा शब्द तुम्ही कधी डावलला नाही.
हा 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 हो नाही जायचं जायचं नाही.
जायचं तर जायचं, म्हणजे कधी तुम्ही कारण अशी दिली नाही किंवा बाबा तूच जा किंवा बाबा मला हे नाही किंवा सुट्ट्या नाही किंवा काय नाही.
हो सलग
म्हणजे ते एकदा त्यांनी म्हणजे एकदा हाक दिली तर तुम्ही त्या गोष्टीला तुम्ही तयार असायचे.
त्यांच्यामुळं त्र्यंबकेश्वरची पाच वर्ष वारी घडली दरवर्षी.
अरे वा, हा हा. म्हणजे संगतीने कशा पद्धतीने अध्यात्म घडतं याचं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आहे.
हा
या ठिकाणी म्हणजे आवर्जून सांगावं असं वाटतं. मला सांगा, येणाऱ्या काळात मग तेव्हा सुट्टी ही किती दिवसाची टाकावी लागत होती? पायवारी म्हणजे तो एक वीस पंचवीस दिवसाचा तो हे असतो ना?
हा अठरा वीस दिवसाचा
हा हा
वीस दिवसाचा कालावधी लागायचा जाताना.
अच्छा,
हा मग जातानाच जोपर्यंत अकरापर्यंत पाच ते अकरा फक्त वीस दिवस रजा टाकायची, त्यावेळी रजा भेटत होती.
हा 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 अच्छा अच्छा.
त्यामुळे पायवारीचं ते सक्सेस झालं.
म्हणजे पूर्ण वर्षाचं गणित हे अशा पद्धतीने करून ठेवायचे बाबा की वीस दिवस पंढरीच्या वारीसाठी राखून ठेवायचे आणि दहा दिवस जो गावचा सप्ताह आहे आमचा कोलदरे गावचा त्यासाठी ते दहा दिवस राखून ठेवायचे.
हा म्हणजे दहा दिवस गावच्या सप्त्याला, गावच्या सप्त्याला.
म्हणजे कशी नितांत जर का तुमची श्रद्धा असेल एक निस्वार्थी भावनेने तर तेव्हाच या गोष्टी घडू शकतात आयुष्यात, हे मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतंय. मग तुम्ही नंतर मग ती पायवारी तुम्ही दोन हजार पाच साली चालू केली आणि नंतरची जी दोन हजार अकरा पासून जे रिटायरमेंट झाले त्यापासून मग तुम्ही परतीची वारी पण पायाने करताय.
हा हा मग परतीची परतीची वारी परतीची वारी कर दोन हजार अकरा पासून आजपर्यंत.
क्या बात आहे. म्हणजे या ठिकाणी दोन दोन हजार अकरा पासून ते टील आज दोन हजार पंचवीस तेव्हापासून बाबा जातानाही पाय पायवारीने जात आहेत आणि पंड माऊलींच्या रथा माऊलींच्या सोहळ्याबरोबर असतात बाबा, आणि येतानाही माऊली परतीची वारी सोहळ्याबरोबर माऊलींच्या सोहळ्याबरोबर असतात.
हा माऊली बरोबर आणि येताना पण परतीची वारी बोलतात त्यांना.
म्हणजे तो हाडाचा जो वारकरी आहे त्याच पद्धतीने
आमचे आमचे जे ज्येष्ठ ज्येष्ठ गुरुबंधू छोटे माऊली, छोटे माऊली ज्ञानेश्वर माऊली, कदम माऊली, हा त्यांचा त्यांचा सहभाग जास्त.
छोटे माऊली, अच्छा, हां हां, कदम माऊली, कदम माऊली, अच्छा, यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या सहवासाने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही परतीची वारी तुम्ही होते.
हा परतीची वारी
पण या मी असं ऐकलं बाबा की जाताना वारीपेक्षा परतीची वारी खूप खडतर असते.
खडतर असते, कारण आठ दिवसात पुन्हा गाठायचं असतं.
अच्छा, म्हणजे चाल जास्त असते.
हा, चाल जास्त असते, डबल चाल असते.
अच्छा, आणि तो सोहळा मला वाटतं की भल्या पहाटेच चालू होतो.
पस्तीस चाळीस किलोमीटर भल्या पहाटे चालू होतो.
तरी किती वाजल्यापासून?
पहाटे दोन वाजता निघावं लागतं.
अरे बापरे, म्हणजे पहाटे दोन वाजल्यापासून तो सोहळा माऊलींचा जो चालू होतो तो जे तो अव्याहतपणे चालू राहतो.
हो, जे अव्याहतपणे जे गाव ठरलेले आहे त्या टायमापर्यंत पोहोचलं पाहिजे.
हा हा हा
चार वाजता तो तुम्हाला चहा नाश्ता, ती ती गावं ठरलेली आहेत त्यांची, पूर्वजांनी ठरवलेली आहेत त्यांच्या, ती गावं रस्त्यावर येऊन येतात.
हा हम्म हम्म हा हा हम्म हम्म
परतीची वारी अशी आहे की बाहेर कुठं जायचं नाही, रस्त्यावरच तुम्ही आराम करायचा.
हम्म हम्म अच्छा, हम्म
तुम्हाला नाश्ता, चहा जे काय तुमच्या आवडीचं असेल, कुणाला उपवास असेल शेंगा वगैरे भाजलेल्या शेंगा भुईमुगाच्या, दूध म्हणा उपवासवाल्यांना,
सगळे त्या जागच्या जागी येणार. हा हम्म अच्छा, मग ते त्या पद्धतीने तिथे याच्या म्हणजे खरोखर हाडाचा वारकरी असेल त्याच्याच हातून हेही परतीची वारी होऊ शकते, कारण की खूप जास्त शरीराचाही कस लागतो आणि जास्त मनाचाही कस लागतो.
त्या लोकांचे किती किती उपकार आहे. हा, हो,
तुमची किती अढळ श्रद्धा आहे माऊलींप्रती, विठुरायाप्रती, हे त्यातून ते प्रतीत होतं आणि तोच माणूस तिथे तग धरू शकतो. मला सांगा, ह्या म्हणजे ह्या पूर्ण म्हणजे परतीच्या वारीमध्ये जो वारीचे दिवस पण कमी होतात आणि चाल जास्त होते, चाल जास्त होते.
हा, चाल जास्त होत, चाल जास्त होत,
अच्छा, म्हणजे मित्रांनो ऐक ऐकत असाल तर तुम्हाला कळेल की परतीची वारी ही ही तशी साधी खूप खडतर मानली जाते या ह्याच्यात, आणि जो खरा खरा हाडाचा वारकरी आहे तोच त्याला योग्य परिणाम देतो.
खडतर भजनाचा आनंद लुटता येतो.
आणि त्यामध्ये खरं म्हणजे गोम काय आहे ते त्या प्रश्नावर मी परत येतोय की बाबा मला सांगा, ह्या हे एवढ्या वर्ष तुम्ही वारी अखंडपणे करताय काय, त्यांना एक काय असा आनंद भेटतोय किंवा काय असं सुख आहे की तुम्ही रो दरवर्षी न चुकता त्याची त्या वारीची वाट बघत असता आणि तो म्हणजे असा कुठला आनंद आहे ते म्हणजे आमच्या तरुणांना किंवा ते जाणून घ्यायचंय की नेमका असा काय तो आनंद आहे की जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वर्षी तुम्ही तो तेवढ्याच उत्साहाने तयार असता जाण्यासाठी.
पहाटेची भजनं. हा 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 अगोदर संतांची चरित्र वाचावे लागतात, त्यांचे ग्रंथ वाचावे लागतात, मग ती आवड निर्माण होते.
हम्म हा अच्छा
त्यांना तर काहीच सहारा नव्हता, आपल्याला सहारा आहे, जगण्याचा सहारा आहे इकडे.
हम्म हा हा मग का नाही आपण त्या पद्धतीने?
हा हा आपण का नाही का नाही जावं त्या वाटेवर, पंढरीच्या वाटेवर का नाही जावं?
हा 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 हा
त्यांनी किती कष्ट भोगले, धर्म टिकवून ठेवला त्यांनी.
हम्म हम्म तर आपल्याच्याने मग आपण का नाही तेवढं तरी आपल्याच्याने आपण करू शकतो.
हो
त्यांनी तेवढा खडतर प्रवास त्यांनी केलाय जीवनाचा, तर आपल्याला एवढे आता हा
हो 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 आपण फक्त सामील व्हायचं, जे कष्ट होतील ते त्यांच्या रीतीने रेटत राहायचं. धर्म टिकवायचा असेल तर तिथे सामूहिक बाब आहे ती पायवारी.
तुम्ही खूप म्हणजे थोडक्यात काय बाबांचं म्हणणं असंच आहे मित्रांनो की तुम्ही त्या पूर्वीच्या याच्या संत मंडळींना खूप हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या समाजाकडनं, तसं सगळ्या गोष्टीतून, पण तरी सुद्धा त्यांनी आपला धर्म त्यांनी हटवला नाही, धर्माप्रती ते कार्य करत गेले आणि म्हणून आज एकविसाव्या शतकातही त्यांचं नाव आदराने आणि त्याच विश्वासाने घेतलं घेतलं जातं.
हा हो
हे त्याचंच द्योतक आहे. तेव्हा मला सांगा, तुमचा तर हा सगळं ठीक आहे, तुम्ही सांगताय ते, पण यामध्ये खूप फिटनेस पण राखणं महत्त्वाचं आहे.
हो
तुमच्या आज वयाची सत्तरी, आता तुम्ही सत्तरी बहात्तर म्हणजे सत्तरी ओलांडली आहे आणि तरी सुद्धा तुमचा उत्साह, तुमचा एक फिटनेस म्हणू शकतो एक त्या पद्धतीचा एक आहे.
बहात्तर झाले. हो.
तर एक तरुणांना काय तुम्ही एक संदेश द्याल, कशा पद्धतीचं म्हणजे ठेवलं पाहिजे आपलं शरीर?
कोणतीही गोष्ट मनापासून केली तर त्यात आनंदही भेटतो आणि धर्मही घडतो. फक्त मनापासून करायची.
अच्छा, हा सरळ साधा तुमचा मंत्र आहे.
हा, आणि फिटनेस असेल तर सकाळी उठलंच पाहिजे.
त्यामध्ये वया हा
सकाळी उठलं पाहिजे, उठल्या उठल्या पाणी प्यायलं पाहिजे, निदान अर्धा लिटर कमीत कमी, जास्तीत जास्त एक लिटर.
हा हा
दोन तास काही खायचं नाही.
हा
त्या टायमात मग आपला हलका फुलका व्यायाम करायचा अर्ध्या तासात.
हा
अर्ध्या तासात प्राणायाम करायचा. एक तास स्वतःसाठी शरीराला द्यावं लागतं.
हा कसाही.
मग हा ते त्याची ते टिकते ती.
अच्छा
रोज पाच सहा किलोमीटर चालू व्हायला पाहिजे.
अच्छा, मला सांगा बाबा मग अच्छा, मग त्या पद्धतीने हा जो काही पूर्ण कस आहे तो टिकून राहतो आणि उत्साह टिकून राहतो.
हा टिकून राहत.
मला सांगा तुमची दिनचर्या कशी आहे दिवसभराची? किती वाजता उठता तुम्ही?
हो, सकाळी सहाला उठावंच लागतं.
सहाला.
सहाला उठावंच लागतं
अच्छा, त्यानंतर मग काय करता?
आणि पाणी वगैरे पिऊन अर्ध्या तासानंतर मग बाहेर साडेसहाला
बाहेर पडता. मग ते काय?
गोनवडीच्या मोठ्या गोनवडीचे ते हे आहेत ना,
हा
कोडा आहे ना त्याला, हा ते एक किलोमीटरचे असणार.
हा म्हणजे एक तरी किती किलोमीटरची असेल ती चाल? अच्छा, एक दीड किलोमीटरची असेल ती.
हा, एक दीड किलोमीटर परत यायचे.
रोजची तुम्ही पळत जाता का?
हो हो
पळत जाता.
हो हो
अच्छा, आणि त्यानंतर मग सूर्यनमस्कार वगैरे काय?
मीडियम मीडियम हा नाही, सूर्यनमस्कार करायची गरज नाही. मीडियम रनिंग केले, हा हा मीडियम रनिंग केलं ना सर्व अवयवांना हे होतं, व्यायाम मिळतो सर्व व्यायाम.
जसं अच्छा वयोमानानुसार जसं हा अच्छा, सगळा व्यायाम होऊन जातो. अच्छा
आणि आल्यानंतर पाच दहा मिनटं प्राणायामाला, वीस मिनटं तिकडे गेली, दहा मिनटं हा अर्धा तास पुष्कळ होतो.
अच्छा अच्छा, पुष्कळ होत. हा म्हणजे हा दिनचर्येचा तुमचा भाग आहे, त्यामुळे तुमचा उत्साह टिकून आहे.
हो हा
आणि तुम्ही बघू शकता अ, बाबांना म्हणजे अ, त्या ह्याच्याने एकही तुमचा आता काय गोळी वगैरे काय चालू आहे बाबा तुम्हाला?
नाही, एकही एकही गोळी नाही, काहीच नाही.
बीपी वगैरे, शुगर वगैरे काही काहीच याच्यामध्ये नाही. तर अ, अ, मित्रांनो बघू शकता, आज आपण तीशी पंचवीशीतच आपल्याला बीपीच्या गोळ्या चालू होतात किंवा बऱ्याच याच्यामध्ये हे ग- गोष्टी अ, ह्या म्हणजे खाण्यानुसार खाण्याचं व्यवस्थित ज- अ, खानपान नीट नसेल तर बऱ्याचशा अ, रोगांना आमंत्रण अ, हे आजच्या अ, पिढीला अ, म्हणजे क- भोगायला लागतंय. पण अशा पद्धती दिनचर्या आणि अशा पद्धतीचं जर कार्य ठेवलं तर तुम्हाला एक अ, म, जो काही अ, शरीरातला जे उत्साह आहे आणि आपली शरीरयष्टी ती एक चांगल्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता, हे या निमित्ताने आपल्याला अ, बाबांच्या कृतीतून आपल्याला कळतंय. ठीक आहे बाबा, तुम्ही ज्या पद्धतीने तुमची ही विठ्ठलाची सेवा अशीच अ, उत्तरोत्तर अशीच तुमच्या हातून घ घडत राहू, त्यासाठी तुम्हाला अ, आयु आरोग्य आणि त्या पद्धतीने तुमचं अ, सगळ्या गोष्टी तुम्हाला ज्या ज्या तुम्ही अ, ग- इच्छा केलेली आहे ते ते तुम्हाला आयुष्यात सगळं मिळो आणि अशाच पद्धतीने अविरत सेवा विठ्ठलाची तुमच्या हातून घडत राहो. अ, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.